असं नका ना करू. मी तुम्हाला कसलाही त्रास देणार नाही, कधीही तुमच्यासाठी हट्ट करणार नाही, तुम्हाला कधीही मला भार पडू देणार नाही. आई तू तरी कठोर नको ना ग होऊस. ओटीतून मला कुशीत घे आणि मला बाहेरचं जग दाखव दे ग बाई, बाहेरचं जग बघू दे ग बाई. मंगळागौर मंगळागौर पूजूया ग मुलींना वाढवूया, मंगळागौर पूजूया ग मुलींना वाढवूया, मंगळागौर खेळूया ग मुलींना वाचवूया, मंगळागौर खेळूया ग मुलींना वाचवूया. गागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, गागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. ऋणू झुणू त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या, साधी फुगडी केसरी फुगडी दंड फुगडी, एका हाताची फुगडी मामा घेतोय लुगडी लुगडी, एका हाताची फुगडी फुगडी. बस फुगडी मांडी फुगडी बद फुगडी बेडूक फुगडी, ओव्यात दुष्करा बाई, पोटाला ठणके मारी ग बाई, पोटाला ठणके मारी. कळी फुगडी गुलाबाची कळी बघा कशी फुलली, नाचरे मोरा आंब्याच्या वनात, नाचरे मोरा नाच, नाचरे मोरा आंब्याच्या वनात, नाचरे मोरा नाच. काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांशी वारा झुंजला रे, आता तुझी पाळी मीच देते टाळी, आता तुझी पाळी मीच देते टाळी, फुलं पिसारा नाच, नाचरे मोरा आंब्याच्या वनात, नाचरे मोरा नाच. चला पंढरीला, पंढरीची वारी करूया. विठ्ठल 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 विठ्ठल.
झिम्मा ग पोरी झिम्मा ग पोरी झिम्मा ग पोरी झिम्मा, झिम्मा ग खेळू झिम्मा ग पोरी झिम्मा ग पोरी झिम्मा. हटुश बानबाई हटुश, बसला घालू आम्ही नटुश. हटुश बानबाई हटुश, मुलगी शिकवू नटुश. हटुश बानबाई हटुश, कराटे शिकवू नटुश. हटुश बानबाई हटुश. लाडू झिम्मा लाडू खाऊया. एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार. लाडू खाऊया, मुली वाढवूया, लाडू खाऊया, मुली शिकवूया, लाडू खाऊया. माझी कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली सोनाराची, माझी कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली सोनाराची. पोर बाई नाचते ग नाचते ग नाचते सोनाराची. हाय हाय पोर बाई नाचते ग नाचते ग नाचते सोनाराची. हाय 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 हाय. खेळूया बघू टिपरीचा झिम्मा, खेळूया टिपरी झिम्मा, टिपरीचा झिम्मा खेळू ग. डोल डोलतय वाऱ्यावर बाई माझे, डोल डोलतय वाऱ्यावर, डोल डोलतय वाऱ्यावर बाई माझे, डोल डोलतय वाऱ्यावर. डोंगरची माऊली सोन्याची सावली, डोंगरची माऊली सोन्याची सावली, दर्या खोऱ्यांच्या हाकेला धावली, दर्या खोऱ्यांच्या हाकेला धावली. डोल डोलतय वाऱ्यावर बाई माझे, डोल डोलतय वाऱ्यावर, डोल डोलतय वाऱ्यावर बाई माझे, डोल डोलतय वाऱ्यावर. बघूया पेंग्विन पक्षींचा आणि कोंबड्यांचा झिंगा. बघूया कोंबडी झिम्मा. बघूया पेंग्विन झिम्मा. Pack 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 pack. कातकिरडा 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 बघू कातकिरडा, अगोटा पागोटा घालीन म्हणते शिंगोटा, आगोटा पागोटा घालीन म्हणते शिंगोटा. गाठोड चाललं पंढरीला, गाठोड घाल ग पंढरीचा, गाठोड घाल ग पंढरीचा, गाठोड घाल ग पंढरीला, गाठोड घाल ग पंढरीला, गाठोड घाल ग पंढरीला. बैल जंबी झिम्मा खेळू, बैल जंबी झिम्मा, तू तुझी चाल तुरु तुरु, टिकेस बुरु बुरु, डाव्या डोळ्यावर वट ढळली, मावळत्या उन्हात केवळ.